जलजीवन मिशन योजनेच्या कामात भ्रष्टाचार सर्व वतीने दिनांक सोळा जुलै रोजी नंदुरबार अटल बिहारी वाजपेयी सभागृहात सर्वपक्षीय नेत्यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती जल जीवन मिशन योजनेअंतर्गत जिल्हाभरात होत असलेल्या कामाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी व इतर अनेक योजनांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराप्रकरणी शासनाचे लक्ष वेधले जावे यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी दिनांक सोळा जुलै रोजी नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेष्याद्वारावर धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिलाय या आंदोलनात जिल्हाभरातून दहा हजारापेक्षा अधिक नागरिक सहभागी होणार असल्याचे सर्वपक्षीय नेत्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले दरम्यान जलजीवन मिशन मध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचा मुद्दा लोकसभेत मांडणार अशी माहिती देत आंदोलनात नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी केले आहे यावेळी ॲडव्होकेट गोवाल पाडवी माजी आमदार उदयसिंग पाडवे काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक शिवसेना जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट राम रघुवंशी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे शहादा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अभिजित पाटील माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल किरण तडवी आदी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट नवापूर गर्जना न्यूज या बैठक घेतली पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये अनेक मुद्दे होते पण सर्वात महत्वाचा मुद्दा होता जल जीवन मिशनचा जल जीवन मिशन संदर्भात जे जे भ्रष्टाचार झाला आहे ठेकेदारांना कामे फक्त वीस टक्के झाले असताना विले त्यांना दिले गेले आहे आणि गावी गावी अनेक लोकांचे तक्रार आहे की जसं त्यांनी रस्ते खोदून ठेवले आहे तरी पाणी येत नाही पाईपलाईन पाईपलाईन करून ठेवली आहे पण स्त्रोत माहित नाही सोर्स माहीत नाही असे अनेक प्रश्न आहे तीस चोपनचे मोठा प्रश्न आहे हायकोर्टात जे अहवाल सादर करायचो समितीने ते केला नाही आहे तसंच कृषी विभाग मध्ये जो जिल्हा परिषद विभाग मध्ये जो डीबीटी पद्धतीने जे केलं जातं त्याच्यामध्ये सिबीच टेंडर काढला गेला आहे त्याचेही मोठा प्रश्न आहे त्याच्याही भ्रष्टाचार दिसतोय आम्हाला आणि जिल्हा परिषदचे एक जनरल असे भ्रष्टाचारचे अनेक प्रश्न आहेत ते घेऊन आम्ही आज एक पत्रकार परिषद घेतली आणि नागरिकांना असो लोकप्रतिनिधींना असो सर्वांना आवाहन केलं आहे सोळा तारखेला मोठी संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं तुमचे जे जे गावात तक्रार असेल तेही समोर घेऊन यावं कारण हे जे आहे आम्हाला समोर दाखवा लागेल की हे जे प्रश्न फक्त आता येते असं नाही एक दीड वर्षापासून ते चालवत आलं आहे आणि निश्चितपणे ह्याच्यावरती आम्हाला आमचे काय डिमांड आहे आमचे आम्हालाही काय उत्तर पाहिजे ते भेटायला पाहिजे त्यासाठी आम्ही सोळा तारखेला आम्ही सर्व हजार राहणार असं सांगता येणार नाही सर्व पक्षी आहे जे जे लोकांना त्रास झाला आहे असे लोक फक्त माझ्यापर्यंत नाही आले आहेत सर्व पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्या समोर आले आहेत म्हणून आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून असं वाटतं गांभीर्य वाटत की आम्हाला विषय देतो किंवा जे जे माझे वडील माझी मंत्री राहिले होते त्यांच्या कामांच ही श्रेय ते घेत बसले भले ते धडगाव च सुरवाणीच एकशे बत्तीस केलीच असो तोरण मार्गच्या रस्ताच तर त्यांनी क्रेडिट माणिकराव दादांचे क्रेडिट घेतलं जेव्हा यांचा राजकीय जन्म झाला ना त्यांचे क्रेडिट घेत बसले आहे तर मला काय जास्त सूचना देऊ नका तुम्ही तुम्ही आला तुमचं बघा काय करायचं तुम्हाला पण आम्ही कोणाच्या श्रेय चोरणार नाही आहे आणि कामात काय भ्रष्टाचार झाला असेल तर निश्चितपणे चौकशी खड्ड्यांचे जो महत्वाचे प्रश्न जे तुम्ही सांगता आहे दोनदा ती घटना घडली आता करण घटना घडली आणि तेव्हा मी दिल्लीने होतो माझ्या पद्धतीने जेवढं शक्य झालं मी तिकडे इंजिनियरना फोन केलं आणि सांगितलं की त्यांनी खंडे भरून घ्या आणि तिकडे फक्त बारा ते सात वाजेपर्यंत हे बंदोबस्त होतं ट्रॅफिक पोलीसच्या त्यांनाही सूचना दिली की तुम्ही ट्वेंटी फोर सेवन तिकडे ठेवा का तिकडे काही जी घटना घडत असेल त्याच्यावर तुमची नजर असायला पाहिजे आणि असे जे पण प्रश्न असेल अजून जे महत्वाचे प्रश्न असेल निश्चितपणे येत्या काळात आम्ही आंदोलन करू त्या ते तक्रार घेऊ हे मी आपल्याला खात्री देऊ माहिती देताय तर निश्चितपणे त्याच्यावरती एकदा मी स्वतः परस्पर होऊन येईल आणि असं काय असेल तर निश्चितपणे त्यांना काम करायला मी सांगेन